त्र्यंबकेश्वर व पंपासरोवर येथे श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व श्री क्षेत्र पंपासरोवर येथे श्रींचे एकशे सत्तेचाळीसाव्या प्रकट दिनोत्सवानिमित्त श्री गजानन महाराज संस्थान शेगाव शाखा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व पंपासरोवर या दोन्ही मठामध्ये आलेल्या चाळीस हजारचे वर भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. माध्यवद्य प्रतिपदा दिनांक तेरा फेब्रुवारी पासून उत्सवास प्रारंभ झाला. दरवर्षीप्रमाणे उत्सवाच्या काळामध्ये काकडा आरती, श्रींना अभिषेक, सकाळी सव्वा सात वाजता आरती, आठ ते नऊ सामुदायिक विजय ग्रंथांचे पारायण, नऊ ते दहा गाथा भजन, माध्यान्हकाळी आरती, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व सूर्यास्तास सामुदायिक सांज आरती व रात्री आठ ते साडेनऊ भजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. माघ वद्य सात दिनांक वीस फेब्रुवारी रोजी श्रींचे प्रकट दिन उत्सवानिमित्त सकाळी दहा ते बारा भजन होऊन दुपारी बारा वाजता ब्रह्मवृंदांचा मंत्रघोषात टाळ मृदुंगाच्या गजरात गुलाब पुष्पांनी उधळण करून श्री गजाननाचा जयघोष श्रींचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन उत्सव भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त श्रींच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करून फुलांची सुंदर सजावट करण्यात आली होती. प्रवेशद्वारासमोर आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. रस्त्यांच्या दुतर्फा फुलांची रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. दर्शनानंतर भाविक लगेचच महाप्रसाद घेण्यास जात होते. दुपारपासून ते रात्रीपर्यंत जवळपास चाळीस हजारांपेक्षा जास्त भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळच्या रमणीय वातावरणात स्थानिक नागरिकांनी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी मोठी गर्दी केली होती. येथे येणाऱ्या भक्तांकरिता श्री संस्थेद्वारा निवास व भोजनाची प्रसादाची व्यवस्था कार्यरत असून रात्री उशिरा येणाऱ्या भक्तांकरिता सुद्धा विनामूल्य महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. श्री संस्थेमध्ये श्री प्रकट दिन, श्री रामनवमी व श्री पुण्यतिथी उत्सव साजरे करण्यात येत असून त्यावेळेस भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. श्री निवृत्तीनाथ महाराजांचे यात्रेनिमित्त आलेल्या वारकरी भक्तांना दशमी, एकादशी व द्वादशी असे तीन दिवस श्री गजानन महाराज मठामध्ये पन्नास हजार वारकरी भक्तांना महाप्रसाद वितरण करण्यात येते. तसेच वारी दरम्यान वारकऱ्यांच्या सेवेत श्री मठामध्ये धर्मार्थ दवाखान्याची व्यवस्था करण्यात येत असून रुग्णांना विनामूल्य औषधोपचार करण्यात येतो. दिवाळीनिमित्त पन्नास ते साठ हजार आदिवासी बांधवांना वयोगटानुसार कापड, प्रसाद व मिष्ठान्नाचं वितरण करण्यात येते. महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या निराधार बालकांकरिता अन्नधान्यांसह नवीन कपड्यांचे वितरण वेळोवेळी करण्यात येते, असे श्री संस्थेतर्फे कळविण्यात आले आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.